करते.
ही मायरा आहे, तिचं कल वायकुळ.
Myra vaikul परी आजची नाचगा घुमामध्ये गेलेला आहे हा ड्रेस आपला.
हा, तिचा आता पिक्चर पण येतोय नाचगं घुमा. हा, तिचं पूर्ण जे कलेक्शन आहे ते इथूनच जाते.
तिचं कंटिन्यू जातं.
हे बघा,
तिचे सगळे ड्रेस जन्मल्यापासून सगळे आपल्याकडनं जातात.
वा छान.
तिचं सगळं कलेक्शन आजही आपल्याकडनंच जातं. हे प्रत्येक सणांप्रमाणे आपल्याकडे व्हरायटी असते.
आणि मग नवरात्रीत चनियाचोळी वगैरे पण असते.
नवरात्रीमध्ये आलं ते सगळी नवरात्रीची व्हरायटी,
नवरात्री कलेक्शन बघायला मिळेल. ओके,
सीझन वाईज कलेक्शन मिळणार तुम्हाला.
कलेक्शनचं तर भंडार आहे यांच्याकडे, खूप छान छान. तुम्ही जी आणि तुम्ही शिवून पण देतात ज्यांना कोणाला जर
तयारच एवढी व्हरायटी ठेवतो की तयार आपल्याला आल्यानंतर घ्यायचीच व्हायची.
ओके, आणि जर कोणाला से- काहीतरी वेगळा पॅटर्न शिवून कस्टमाइज करून देता ना तुम्ही?
पाहिजे असेल तर कस्टमाइज करून देतो हो, पण त्यासाठी आठ एक दिवसाचा वेळ लागते आपल्याकडनं द्यायला.
ओके, हां हां.
हे सगळे हे नवीन कलेक्शन आता चालू झालेलं आहे, त्यातलं आपल्याला दिलेलं आहे.
कस्टमाइज म्हणजे कधी कधी काय असतं की आईचा ड्रेस असतो तसाच सेम मुलीचा ड्रेस.
हो, त्याप्रमाणेच आपल्याला कस्टमाइज करावं लागतं, म्हणजे साईज वाईज बनवावं लागतं ना, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो.
हां, सात आठ दिवस शिवून मिळणार.
हो, सात आठ दिवसाच्या पुढे लागतं. हे स्पेशली बारशासाठी फ्रॉक जातात पैठणीचे, साडीवर व्यवस्थित मॅचिंगच्या हिशोबाने त्याप्रमाणे.
हो, हे छान ना, छोटे छोटे. हो, आईची साडी असेल त्याच्या, एक मिनिट, आईची साडी असेल त्याच्यानुसार.
हे गाऊन पॅटर्न नाही, दहा वर्षाच्या आतमध्ये.
हे मोठ्यांचं आहे का? जसं काय मुंबई, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण आलेत लहान मुलींचे आणि मुलांचे असे ट्रॅडिशनल ड्रेस बघायला. हे खूप फेमस शॉप आहे Sweet Baby म्हणून, आणि खूप ट्रेंडी असे इथे नवीन नवीन नेहमीच कपडे येत असतात लहान मुलांसाठी. तर लग्नामध्ये वगैरे घालायला आपल्या मुलींसाठी चनिया चोळी म्हणजे परकर आणि पोलका आणि खणामध्ये किंवा पैठणी बॉर्डरमध्ये वगैरे असं पाहिजे असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट द्या. आणि लहान मुलांसाठी पण तसेच धोती कुर्ता वगैरे खूप छान छान ऑप्शन्स इकडे मिळू शकतील. चला तर बघूया काकांकडे काय काय आपल्याकडे व्हरायटी दिस मिळतील ती. ज्वेलर्सच्या एक्झॅक्ट समोर शॉप आहे आणि वामन हरी पेठे आहे त्यांच्या एक्झॅक्ट समोर आहे. हे बेबी बॅग्सची काय रेट आहे याचा?
Three fifty, three four fifty.
Four fifty, three fifty असे वेगवेगळे रेट्स आहेत त्याचे बेबी बॅग्सचे.
बेड नेट नेट आहे आणि बेड आहे हा नेट बेड.
हो, नेट बेड आहे तो.
काय रेट आहे ह्याचा?
थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेडला. कोणाला गिफ्टिंगला द्यायला बारशामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये आपण जातो त्यावेळेला द्यायला खूप छान ऑप्शन आहे हे. देऊ शकतो गिफ्टिंगला, फक्त थ्री हंड्रेडला आहे. वरून अशी ती नेट येते ना, पूर्ण कव्हर होते, चेन असते त्याला. आपल्याकडे पैठणी कलेक्शन मध्ये आपल्याला बघायला मिळते. हा क्यूट असा ब्लॅक फ्रॉक आहे लहान मुलींचा. हा जर असा पकडा ना, छान वाटेल पकडल्यानंतर. वाव, मस्त असे पफचे स्लीव्ह दिलेले आहेत त्याला आणि बॉर्डर आहे आणि पैठणीचे मस्त दोन मोर आहेत, मस्त बुट्टी आहे. हे न्यू बॉर्न पासून किती वर्षापर्यंत?
तीन वर्षापर्यंत आहे त्यामध्ये.
तीन वर्षापर्यंत तुम्हाला हे असे फ्रॉक्स मिळून जातील.
असे
हे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. असे इथे गाळ हे आहे, नॉटवाले आहेत आणि ह्याला पण सुंदर असे पिकॉकची बॉर्डर आहे, मस्त बो दिलेला आहे, ऑरेंज कलर आहे.
नॉडवाले येतील. समरसाठी आपल्याकडे कॉटनची व्हरायटी आहे,
हा कॉटनमध्ये समर उन्हाळ्यासाठी कॉटन आणि छान बॉर्डर दिलेली आहे.
specially dark colour cotton, क्वालिटी पण सुंदर, कलर चार्ट पण चालू आहे ना.
बॉटल ग्रीन colour आहे आणि हे पण सेम ह्याच्यामध्ये आठ ते दहा कलर ह्याच्यामध्ये येतात.
आठ ते दहा कलर येतील यात.
तरी साधारण कोणते कोणते कलर? रेड वगैरे, red मरून वगैरे, black, yellow, blue.
त्यामध्ये हा red, green, yellow, blue, sky blue सगळे कलर. आणि हे स्पेशली बॉन्डसाठी येतं पैठणी, ओरिजिनल येवला पैठणीमध्ये.
ओके, आठ ते दहा कलर. ओके, हे बघा, तर तुम्ही डिझाईन बघा, ओरिजिनल येवला पैठणी सिल्क आहे.
बारशासाठी वगैरे लागले स्पेशली तर भरपूर असतात त्याचे व्हरायटी.
हो, नॉटवाले. अगदी छोटूशा बेबीसाठी हा फ्रॉक आहे बघा, एकदम छोटासा आहे हा फ्रॉक.
जस्ट बॉन्डपासून ते
जस्ट बॉर्न पासून तुम्हाला दहा वर्षापर्यंत पैठणीमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळतात.
दहा वर्षापर्यंत पैठणीमध्ये व्हरायटी आहे. यात वेगवेगळे पॅटर्न.
साधारण काय रेट्स आहे त्याचे?
साधारणतः हे बाराशेपासून व्हरायटी चालू होते पैठणीची.
क्यूट क्यूट आहेत, एकदम क्यूट क्यूट आहेत.
हे रिअल पैठणीमधले आहेत.
हे हा छोटावाला आहे तो आणि सव्वा वर्ष बारशासाठी खास. काय रेट आहे ह्याचा?
हा बाराशेचा आहे. आणि हे जे बघितलं तर आपण आर्टिफिशियल दहा ते बारा कलर.
बाराशे. आणि ह्याच्यामध्ये कलर? हे सिल्क चांगलं आहे, म्हणजे असं Pure silk पैठणीचा आहे हा.
हे pure silk Paithani. आणि असा घेतला सेवन फिफ्टीमध्ये,
सेवन फिफ्टीमध्ये आहे हा वाला. आणि हा ब्लॅकवाला Seven fifty.
seven fifty.
Okay, त्याला असे हुक दिलेले आहेत, सात ते आठ कलर आणि नऊ असं मस्त मागे पट बेल्ट दिलेला आहे त्याला, मस्त बो केलेला आहे.
त्यात पण सात ते आठ कलर येतील.
सात ते आठ कलर आहेत.
बॉईज वेअरमध्ये जर लागलं धोतीसाठी तर
बॉईज वेअरमध्ये पण मस्त असं धोती आणि मस्त ब्रॉकेटमध्ये बंडी आहे स्टँड कॉलरमध्ये. त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. धोती सिल्कमध्ये आहे हे. हे पण सेम इयर्स यांचे पण.
हो हो न्यू बॉर्न टू तीन वर्षापर्यंत.
हो, अंगरखा पॅटर्न.
हा आहे अंगरखा पॅटर्न, बारशासाठी स्पेशली वापरला जातो.
हो, मस्त वाटतंय. ह्याच्यात पण कलर्स मिळतील ना?
जर पाहिजे कलर देणार, सहा कलर येतात त्यामध्ये.
सहा कलर. ह्याचं काय रेट आहे?
हे साडेसातशे रुपयाला आहे, सेवन फिफ्टीला. हा सेवन फिफ्टी आहे, हा एट फिफ्टीचा आहे. यामध्ये पैठणीच्या प्रिंट्स येतात.
हे ब्रॉकेड आहे म्हणून का?
हां
ओके, पण हे एकदम क्यूट क्यूट आहेत. हे ह्यामध्ये का?
बऱ्याच हो यामध्ये हो हे सर्व
ह्यामध्ये डिझाईन्स आहेत असं.
ओके, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
प्रिंट येतात आणि याच्याकडे त्याला मॅचिंग आपल्याकडनं धोती मिळेल.
ओके, म्हणजे तुम्ही चूज करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं.
हो हो आपली चॉईस आहे, आपल्या साडीप्रमाणे मॅचिंग कलर्स वगैरे.
किती सुंदर आहेत बघा. हां, आईच्या साडीला मॅचिंग असं तुम्हाला मिळून जाईल.
याच्याखाली अशी मुनिया धोती येते,
आणि मॅचिंग तुम्हाला आता ह्याच्यामध्ये चार पाच कलर आहेत, तर कोणतं तुम्हाला जे पाहिजे ते धोती तुम्हाला मॅचिंगची मिळून जाईल.
पाहिजे तसे मॅचिंग मिळून जाईल.
धोती पण मस्त सॉफ्ट कपडा आहे एकदम बरेच.
क्वालिटी येणार आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये.
हो, आणि अस्तर वगैरे आहे व्यवस्थित, कॉटनचं अस्तर दिलेलं आहे. ह्या बंडी आहेत.
हे बघा, असे वेगवेगळे मॅचिंगचे पॅटर्न बनतात मग.
मॅचिंग तुम्ही जे मॅचिंग करायचंय, आता ह्याच्यात पण पाच सहा कलर आहेत, तर ते पाच सहा कलर ग्रीन घ्या, पर्पल घ्या, पिंक घ्या, रेड घ्या, असं कोणतंही तुम्ही धोती मॅचिंग करून घेऊ शकता आईच्या साडीनुसार.
तुमच्या प्रत्येक साडीप्रमाणे व्हरायटी आहे.
प्रत्येक साडीप्रमाणे व्हरायटी आहे.
ही पण एक नवीन पॅटर्न आता चालू झाले आर्टिफिशियल पैठणीमध्येच. यामध्ये आपल्याला दहा वर्षापर्यंत साईजेस आहेत आणि याचा कलर चार्ट पण चांगला आहे.
हम्म हा काय स्कर्ट टॉप आहे ना?
हो, स्कर्ट टॉपचे पॅटर्न्स आहेत ते.
ह्याचा काय रेट आहे?
हा साधारण साडेनऊशे पासून व्हरायटी चालू होते.
ओके, आणि आपल्याकडे ह्याच्यामध्ये भरपूर कलर असतात ना.
हे बघा, हे कलर चार्ट आहे, सगळे पेस्टल कलर, साडीप्रमाणे मॅचिंग कलर्स आहेत.
हे आपले हा आहे पूर्ण कलर. वा, हा पेस्टल कलर पण सुंदर आहे एकदम मस्त पेस्टल कलर आहे हा.
आपल्याला असे कलर वेअर करता येणार. एकाच वेळेला आपल्याला साडी बरोबर मॅच कलर पण मिळणार आहे.
मॅचिंग कलर करू शकाल.
कलर पण सर्व सुंदर कलर येतात, चॉईसच चांगले येणार याच्यामध्ये.
हम्म म्हणजे आपल्या पैठणीमध्ये कलर्सच सुंदर येतात, छान छानच कलर्स येतात.
पाहिजे सुंदर
हा पण मस्त लाईट कलर आहे, पिस्ता इंग्लिश कलर. आणि हा येल्लो आहे हळदीसाठी वगैरे. हा एक एक हा ओपन करून दाखवा ना. हळदीसाठी हे हा कलर छान आहे, हळदी फंक्शनसाठी वगैरे आपण पिवळ्या साड्या नेसतो तशा ह्या प्रत्येक साडीला मॅच.
प्रत्येक साडीला मॅच कलर मिळणार तुम्हाला.
हे किती वर्षापर्यंत मिळणार?
साधारण यामध्ये आपल्याकडे जस्ट बॉर्न पासून दहा वर्षापर्यंत आहे आणि आठ ते दहा कलरचा सेट आहे याच्यामध्ये.
दहा वर्षापर्यंत मिळेल. आठ ते दहा कलरचा सेट आहे आणि दहा वर्षापासून पर्यंत तुम्हाला न्यूबॉर्न पासून दहा पर्यंत मिळणार आहे.
पण दहा ते पंधरा कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न.
साडेतीनशेला हा.
साडेतीनशे न्यू बॉर्न पासून तीन वर्षापर्यंत थ्री फिफ्टीमध्येच येणार, सेम रेट तीन वर्षापर्यंत.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस? ओके, साडेतीनशेला सेम रेट सगळ्याची.
कोणता पाहिजे तो साईज आपण घ्यायचं, तीन वर्षापर्यंत साडेतीनशेमध्येच देणार आपल्याला.
ओके, साडेतीनशे रुपये. साडी पण आहे हे वेल्वेटमध्ये.
हो, साडी पण मिळणार आणि टू पीस पण मिळणार.
हे काय आहे, ह्याला काय म्हणतात?
याला आपला स्कर्ट ब्लाऊज आहे फॅन्सी नेटमध्ये आणि हो, नेट बॅकलेस ऑल्टरनेटमध्ये येणार असं हे.
फॅन्सी आणि नेकवाला, नेक पॅटर्न आहे, बॅकलेस. ओके, हो हो,
आणि ही आपल्याला नऊवारी साडी आहे, रेडी टू वेअर आहे पूर्ण.
नऊवारी साडी आहे ही.
हां, वेल्वेटची Nauvari sari आहे.
Okay, ready to wear velvet nauvari sari आहे ही.
त्याच्यामध्ये आत्ताची यामध्ये सहा महिन्यापासून दहा वर्षापर्यंत.
ह्याच्यामध्ये काय साईज मिळते? सहा.
याच्यामध्ये आपल्याकडे बँड्स पण येतात,
ही अशी पकडा ना जरा, ही अशी पकडा. ही नऊवारी साडी आहे ही बघा मस्त. किती वर्षापासून?
सहा महिन्यापासून दहा वर्षापर्यंत.
दहा वर्षापर्यंत. काय रेट आहे ह्याचा?
त्याच्यामध्ये ही अठराशे पासून व्हरायटी चालू होते.
अठराशे पासून सुरू आहे.
हो,
तुम्ही जशी डिझाईन आणि जसं घेणार तसं ना. कलर्स पण भरपूर आहेत.
याच्यामध्ये आपल्याकडे असे हो कलर चॉईस मिळणार. हे आताची बँड चालू झाले आहेत, तर लग्न सराईच्या हिशोबाने ताईची करवली, मावशीची करवली असे बँड मिळतात, तयार असतात, रेडी असतात, संपूर्ण तयार व्हरायटी मिळते.
तसं पण तुम्ही हे पण मिळतात तुम्हाला तयार रेडी. ओके, ताईची करवली आहेत ना ह्याच्यामध्ये.
हो हो सहा महिन्यापासून दहा वर्षापर्यंत.
ह्याचा काय रेट आहे?
हा साधारण ते साडेनऊशे पासून व्हरायटी चालू होते.
साडे नऊशे पासून व्हरायटी आहे ही वेल्वेटमध्ये. रिसेप्शन वगैरेसाठी खूप छान. रेग्युलर नऊवारी. ओके,
यामध्ये ही मस्तानी साडी आहे, गोल साडी दे.
मस्तानी. हे मस्तानी असं असते ते मस्तानी ना.
हम्म ही प्लेट्सवाली आहे जी मस्तानी साडी. यामध्ये पण सहा महिन्यापासून साडी आहे. आपल्याला असं सिंपल लुक पाहिजे असेल गोल साडीमध्ये तर ते पण मिळेल.
सिम्पल गोल साडी पण मिळते. ओके, ही आपली सहा मध्ये.
सहा वारामध्ये आपली मिळते ती.
हो,
यामध्ये पण कलर आणि साईजेस आहेत, दहा वर्षापर्यंत साईजेस आहेत.
काय रेट आहे गोल साडीचा? काय रेट आहे?
साधारण सहाशे रुपयाचा रेट आहे त्याचा.
सहाशे.
हा रेडी टू वेअर आहे, ब्लाऊज विथ ब्लाऊज स्टिच केलेला.
ब्लाऊज पीस पण. आणि नऊवारी साडी
नऊवारी आपली चारशे रुपयापासून स्टार्ट होते, सहा महिन्यापासून साईज फिफ्टीपासून स्टार्ट.
सेम सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
जशी मम्मी घालते तसे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
पैठणीचे चोली. हां हां, बरोबर. हल्ली मम्मीला मॅचिंग असते सर्व.
हां, त्याप्रमाणे मॅचिंग दिलं जाणार.
हे पकडा एक मिनिट, हातामध्ये असं पकडा ना. हे हे काय रेट ह्याचा?
साधारणतः हा पंधराशे पासून सुरुवात होतो, अडीच हजारापर्यंत व्हरायटी येते.
पंधराशे पासून सुरू. रिच रिच कलेक्शन आहे आणि मोठ्या मुलींसाठी आणि सेम टू सेम मम्मीच्या आईच्या साडीला मॅचिंग असं मिळून जाईल.
त्याच साडीला मॅच वापरता येतो.
हा काय परकर पोरकच आहे ना हा?
हो हो परकर पोलक्यामधले ते सगळे.
पण क्वालिटी आणि म्हणजे जी साड्यांची आपली असते ती क्वालिटी आहे.
आणि कलर संगती पण चांगली येणार एकदम सुंदर कलर चॉईस येणार तुम्हाला.
हा, कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान आहे. वा,
साडीप्रमाणे मॅचिंग मिळून जाईल.
साडी घेऊन या म्हणजे तुम्हाला सेम मॅचिंग मुलीसाठी मिळून जाईल. साईजेस पण मिळून जातील. हे क किती वर्षापासून आहे त्या?
न्यूबॉर्न पासून दहा वर्षापर्यंत
हे पण न्यूबॉर्न पासून दहा वर्षापर्यंत आहे.
सर्व साईज येतात.
ओके, मला हे एक ओपन करून दाखवा ना. हा ब्लाऊज आहे आणि हा स्कर्ट आहे.
वेस्ट में एक छह महीने का दीजिए.
घेर वगैरे व्यवस्थित ना? हो, घेर असं असं पकडा पकडा ना असा.
प्युअर पैठणी.
हे बघा, सुंदर असा. पण आईला जर ट्युनिंग सेम टू सेम करायचं असेल तर same same print, same colour, same डिझाईनमध्ये शिवून मिळून जाईल. आणि मग मोठ्यांचा काय रेट आहे?
मोठ्यांचं त्यांची साडी तयारच असते ना, त्याच्याबरोबर मुलीची साईज आम्ही बनवून देतो.
ओके, म्हणजे तुमच्याकडे साडी पण मिळेल त्या मॅचिंगची.
नाही साडी नाही, साडी त्यांची असतातच ना, साड्या त्यांच्याकडे घेतलेल्या असतात.
ओके, मग ती सेम डिझाईन मिळेल, मिळून जाईल.
सेम डिझाईनची आपल्याकडे मिळते. हो,
ओके, आणि समज मोठ्यांना असं पाहिजे असेल तर सेम नाही मिळत ना?
मोठ्यांना आमच्या
ओके.
लहानांचं आहे.
आहेत लहान, एकदम लहान मुलींसाठी बाराशे पासून स्टार्ट आहे ते.
नमस्कार, माझं Prakash Gawade.
काय नाव आपलं? Prakash Gawade. आणि सांगा काय स्कीम आहे, कसं आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे सगळे पारंपरिक ड्रेस बनतात आणि प्रत्येक सणांप्रमाणे आमची व्हरायटी बनवली जाते. म्हणजे कोणताही वर्षभरात जसा सण येईल त्याप्रमाणे आपल्याकडे व्हरायटी असते. आता बाहेरच्या कस्टमरना आमच्याकडे पोचता येत नाही, त्यासाठी आता आम्ही चालू केलेले की आमचा व्हॉट्सअप नंबर एक ठेवलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबर आपण घेतलात की व्हॉट्सअप नंबरवर फक्त हाय टाकायचं आहे, मुलगा आहे का मुलगी ते पाठवायचं आहे आणि मुलीचं वय पाठवायचं आहे. त्या वयानुसार आम्ही त्यांना कस्टमरला ज्यांना जी पाहिजे ती व्हरायटी तिथे आपण व्हॉट्सअप हो हो ते त्या त्या एज वाईजची सगळे पॅटर्न पाठवणार.
म्हणजे जेवढी तुमच्याकडे त्या एजनुसार डिझाईन आहे तुम्ही पाठवणार, रेट सहित.
रेट जो आवडेल पॅटर्न त्याचे रेट्स पाठवू.
ऑल महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही पाहिजे असेल, फक्त पन्नास रुपये कुरिअर चार्जेस आम्ही घेतो, ते आपल्याला घरपोच मिळेल.
आणि तुमच्याकडे रेट कसं आहे?
पैठणी
फिक्स आहे की
हां, नेट रेट असतो मात्र. बाकी आमचं काय कसं आहे, छोटंसं शॉप असल्या कारणाने आम्ही वाढवून सांगत नाही आणि कमीही करत नाही. आमचे रेट रिझनेबल येतील आणि क्वालिटी आणि रेटची गॅरंटी येईल आपल्याला.
फिक्स रेट?
म्हणजे वर्षभरात कुठूनही कधीही विचारला तरी तोच रेट असणार. जो स्टार्ट जो रेट निघतो तोच असतो फायनली रेट आणि त्या व्हरायटीमध्ये आपल्याला ते कायम व्हरायटी मिळत असते. कुठेही आपल्या महाराष्ट्रात लागली सांगायचं, Sweet Baby आपल्याला दिवसभरात जरी कॉल अटेंड नाही झाला तरी आपला मेसेज बघितला जाईल आणि आपल्याला रात्री रिप्लाय मिळेल.
पण फक्त महाराष्ट्र?
ऑल महाराष्ट्र. बाहेर असेल तर आम्ही ते चार्जेसचे.
कुरिअर चार्जेस एटी सिक्स्टी जे असतात ते ॲड होतील, पण मिळून जाईल ना?
हो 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 हो.
कारण महाराष्ट्र बाहेर पण आपले मराठी माणसं राहतात.
नाही नाही, आहेत आहेत नाही.
सो
आता आउट ऑफवाले जे आहेत ते काय करतात, बहुतेक आपल्या पॅरेंट्सला तिकडे इथे राहणाऱ्यांनाच पाठवून देतात या व्हिडिओवर बघून, तर ती व्हेरायटी आम्ही त्यांना पोचवायचं काम करतो. कधी लागल्यास सांगायचं, आपल्याकडे व्हरायटी कंटिन्यू असते आणि प्रत्येक सणाप्रमाणे व्हरायटी असते.
ओके, thank
घरात जन्मलेलं बाळ आलं, त्या बाळासाठी आपल्याकडे तयार व्हरायटी आहे. नामकरणसाठी भरपूर व्हरायटी आहे. हां, मुलाला मुलीला दोन्हीला पण पैठणीपासून साध्या जबली टोपड्या लंगोटपासून सर्वच आहे, सगळं एकाच ठिकाणी.
सगळं मिळतं. Okay, thank you so much दादा, आणि तुमचे खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
चनिया चोळी पॅटर्न्स पण तुम्हाला भरपूर मिळून जातील. आता सध्या नाही आहेत स्टॉकमध्ये, इथे शॉपवरती नाही आहेत, पण तुम्हाला मिळून जातील. असे बऱ्याच व्हरायटीज आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना, व्हॉट्सअपवर हाय करा, त्यांनी आत्ताच सांगितलं. आणि मुलगा की मुलगी आणि त्याचं एज सांगा, तुम्हाला सगळे त्यांच्याकडे जितके पॅटर्न्स आहेत ते सर्व पॅटर्न्स तुम्हाला पाठवले जातील. मग तुम्हाला जो आवडेल, जी व्हरायटी आवडेल त्या व्हरायटीचे तुम्ही त्यांना ते रेट सांगतील. ओके, आणि असे सिम्पलवाले ड्रेसेस जरी पाहिजे असतील तरी सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे बघा, सुंदर सुंदर असे. याचा रेट काय? हा पिंकवाला आहे तो साडेतीनशेला.
हा साधारण साडेतीनशे आहे.
सो स्वीट.
एक ते तीन वर्षापर्यंत साईज आहे, त्यात कलर्स आहेत त्याप्रमाणे.
हो, एक ते तीन. मस्त आहे बघा. खूप छोटंसं असं हे शॉप आहे, नक्की विजिट करा. आणि मायरासारखी सेलिब्रिटी पण इथून तिचे सगळे अगदी लहानपणापासून तिचे सगळे कपडे इकडूनच येत आहेत.
video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye, take care.